हाय, नमस्कार. आज आम्ही खूप दिवसांनी हुरडा पार्टीचा आनंद घेतलेला आहे. ही हुरडा पार्टीची तयारी, ती तयारी म्हणजे जागा साफ करण्यापासून ते एक विशिष्ट प्रकारचा खड्डा खणून त्याच्यामध्ये कणसं भाजली जातात. हुरड्याची जी कणसं असतात ती भाजली जातात. आता ही हुरडा पार्टीचा योग जवळपास दहा पंधरा वर्षांनी आला असेल, कारण की खूप दिवसापासून हा हुरडा खाल्लेलाच नाही आहे. बघा, सुपेकर मॅडमसुद्धा करत आहेत, आमच्या घरचेसुद्धा त्याच्यामध्ये सहकार्य आहे. सगळ्यांनी मिळून ही हुरडा पार्टी केलेली आहे. ते खड्डा खणला जातो, त्याच्यामध्ये गौऱ्या, शेणाच्या गौऱ्या टाकल्या जातात आणि त्याच्यामधून जो हार पडतो त्याच्यामध्ये ही कणसं भाजली जातात. हे बघा, हुरड्याची कणसं, ऊस ती सुपेकर सरांनी गावाकडून आणलेली आहेत आणि त्याच्यासाठीची ही आमची सर्व प्रकारची पूर्वतयारी चालू आहे. त्याचबरोबर गावाकडून आणलेला ऊस खाण्याचा सुद्धा मुलांनी आनंद घेतलेला आहे. ही सुपेकर सरांची कन्या परी, ती सुद्धा ऊस खात आहे. हे बघा, तो खड्डा खणून पूर्ण झालेला आहे. त्याच्यामध्ये आता गौऱ्या अतिशय व्यवस्थित पद्धतीने लावून त्या पेटवल्या जात आहेत आणि त्या पेटवल्यानंतर त्याच्या त्याचा जो हार पडेल त्याच्यामध्ये खूप मोठा जाळ करत नाही आहेत, पण त्या सगळ्या गौऱ्या अशा पेटवल्या जातात आणि त्याच्यामध्ये ते कणसं भाजली जातात. ही जी हुरड्याची कणसं आहेत ती गरम गरमच खाल्ली जातात आणि ती गरम गरम खाणे चांगलं असतं, अतिशय चांगले आहेत. याच सीझनमध्ये हे बघा झालेलं आहे. पुढे कणसं टाकलेली आहे, त्याच्यात महिला वर्ग कणसं भाजण्याचं काम करत आहेत. तिकडं पुरुष लोक त्याची वाढ, हे डहाळेसुद्धा आम्ही गावाकडून बोरं वा ते सुद्धा मागवलेले आहेत. हा बघा, हुरडा चोळून तयार झालेला आहे. प्रत्येकजण आपला आपला हुरडा चोळणे आणि खाणे, त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, शेंगदाणे. हे बघा, हे कणीस भाजून झालेलं आहे आणि आता ते कणीस चोळताना खरी मजा येते. बघा, हे गरम लागते, पण आपलं आपलं काय करतायत, खाण्याचा आनंद म्हणजे ते गरम खाण्यात जी मजा आहे ती थंड झाल्यावर नाही. हे बघा, आपापलं चोळायचं आणि आपापले ते फुकून त्याच्यामधली धूळ बाजूला काढून ती खाल्ली जाते. तिकडे आमचा श्रीसुद्धा वाट बघत आहे की पप्पा मला कधी देतात, कधी देतात, त्याच्यासाठी तो शेजारीच बसलेला आहे. इकडे वायकर सरसुद्धा कणसं चोळून महिला वर्गाला देत आहेत. काही जण कणसे भाजत आहेत, काही जण खात आहेत, मुलं खेळण्याचा पण आनंद घेत आहेत.
अशा प्रकारे आजची हुरडा पार्टी. हे बघा, आता श्रीला मिळालेलं आहे. तिकडं मुलं खेळतच आहेत. त्यांनीसुद्धा खूप हुरडा खाल्लेला आहे. त्यांनासुद्धा एक नवीन अनुभव मिळालेला आहे की हुरडा हुरडा पार्टी कुठे पाट्यावर वाचायचे ते रस्त्याने येता जाता हुरडा पार्टीचं ठिकाण. हे बघा, हे <clears throat> सुरुवातीला बघा ही कणसं ते त्या हारामध्ये टाकली जातात आणि ह्या हुरडा बनवला जातो. जे ज्वारीचं पीक आहे तर ते ज्वारीचं पीक तयार व्हायच्या अगोदर थोडीशी ती कोवळी असताना ते त्याचा तो हुरडा बनवला जातो. त्या काही योग्य वेळेमध्येच तो खाल्ला जातो. तो थोडाही तयार झाला तर ज्वारीने बर झाल्यानंतर ते खाता येत नाही किंवा ते चांगली लागत नाही. ते कोवळा असतानाच ते खाल्लं पाहिजे. तर आम्ही आज सर्वांनीच या हुरडा पार्टीचा आनंद घेतलेला आहे आणि खूप दिवसांनी हुरडा खायला भेटलेला आहे, त्याच्यामुळे सुद्धा खूप खूप आनंद झालेला आहे. मुलांनीसुद्धा खूप हुरडा खाल्लेला आहे. सुपेकर सरांचा अनुराजसुद्धा या पार्टीला उपस्थित होता. हे बघा, हे सुरुवातीला आपण सांगितलं होतं की त्या गौऱ्या पेटवल्या गौऱ्या पेटवल्या जातात आणि त्याच्यामध्ये हळूहळू तो जाळ कमी झाल्यानंतर जे हार पडलेला आहे त्याच्यामध्ये ती कणसं भाजली जातात आणि ती खाल्ली जातात. हे आम्ही इकडे चिकूच्या वाडीमध्ये ही हुरडा पार्टी केलेली आहे. तिथे रिकामी जागेमध्ये बघा हुरडा आहे, चटणी आहे, शेंगदाणे आहेत, गूळ आहे. हे.